बातमी मुंबईमधून. राज्यातील युवा प्रशिक्षणार्थीच्या मागण्यांसाठी मुंबईत आझाद मैदानावर महामोर्चा. हभप तुकाराम बाबांच्या उपस्थितीमध्ये या मोर्चाला सुरुवात. जिल्हाधिकारी राजा दयानिधी यांना निवेदन देऊन मुंबईच्या आझाद मैदानावर हभप तुकाराम बाबा दाखल. अध्यात्म समाजकार्याबरोबर म्हैसाळच्या पाण्यासाठी लढा उभारणारे चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती तथा श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वे सर्वा हभप तुकाराम बाबा महाराज हे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत काम करणाऱ्या राज्यातील युवा प्रशिक्षणार्थीच्या मागण्यासाठी आझाद मैदानात उतरले आहेत. या संघटनेचे पश्चिम महाराष्ट्राचे नेतृत्व तुकाराम बाबा करीत आहेत. मंगळवारी आज मुंबईतील आझाद मैदानावर राज्यभरातील युवा प्रशिक्षणार्थीच्या भव्य महामोर्चात तुकाराम बाबा उतरले आणि त्यांनी मोर्चाचं नेतृत्व देखील केले.